शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे पुन्हा एकदा फक्त बाजारभाव या यूट्यूब चॅनलवर. शेतकरी मित्रांनो, आज दिनांक आहे अकरा ऑक्टोंबर दोन हजार पंचवीस आणि आज आपण जाणून घेणार आहोत संपूर्ण महाराष्ट्रामधील सोयाबीनचे लाईव्ह बाजारभाव. त्यापूर्वी जर तुम्ही फक्त बाजारभाव या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर आमच्या चॅनलला आता सबस्क्राईब करा. चला तर शेतकरी मित्रांनो, मग वेळ न वाया घालवता वळूया आपल्या आजच्या व्हिडिओकडे. शेतकरी मित्रांनो, आपल्याकडे महाराष्ट्रामधील प्रमुख बाजार समित्यामधील पहिली बाजार समिती आहे बार्शी. आवक आहे तीन हजार आठशे पंच्याऐंशी क्विंटल. जास्तीत जास्त दर आहे चार हजार एकशे पन्नास, कमीत कमी दर आहे तीन हजार, तर सर्वसाधारण दर आहे तीन हजार सहाशे. पुढील बाजार समिती आहे माजलगाव. आवक आहे चार हजार नऊशे साठ क्विंटल. जास्तीत जास्त दर आहे चार हजार एकशे पन्नास, कमीत कमी दर आहे तीन हजार तीनशे, तर सर्वसाधारण दर आहे तीन हजार आठशे. पुढील बाजार समिती आहे पुसद. आवक आहे नऊशे पन्नास क्विंटल. जास्तीत जास्त दर आहे चार हजार दोनशे पंचेचाळीस, कमीत कमी दर आहे तीन हजार सातशे पंच्याहत्तर, तर सर्वसाधारण दर आहे चार हजार एकशे वीस. पुढील बाजार समिती आहे लातूर. आवक आहे नऊ हजार दोनशे वीस क्विंटल. जास्तीत जास्त दर आहे चार हजार पाचशे एकवीस, कमीत कमी दर आहे तीन हजार आठशे तीस, तर सर्वसाधारण दर आहे चार हजार तीनशे. शेतकरी मित्रांनो, आज कृषी उत्पन्न बाजार समिती लातूर येथे महाराष्ट्रामधील सर्वोच्च भाव सोयाबीनला मिळालेला आहे. लातूर बाजार समिती येथे आज सोयाबीनला जास्तीत जास्त भाव मिळालेला आहे चार हजार पाचशे एकवीस रुपये. आजचा हा सर्वोच्च भाव आहे. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला जर आजचा आपला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत शेअर करा व असेच बाजारभाव दररोजच्या दररोज लाईव्ह बघण्यासाठी फक्त बाजारभाव या यूट्यूब चॅनलला आता सबस्क्राईब करा. धन्यवाद.